आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सर्व राजकीय पुढाऱ्यांना, गुंडांना, एजंटांना मान, मात्र सामान्य जनतेला जनतेच्या दरबारातच लाथ असा प्रकार सध्या सोलापूर महापालिकेत सुरू आहे. जनता दरबार हे आयुक्त चालवतात, मात्र इथं रुबाब मात्र उपायुक्त आशिष लोकरे यांचा चालतो. सोलापूर शहराची लोकसंख्या 10 लाखांच्या पुढे असून सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांच्या मागण्या व तक्रारी हजारो असतात. एवढंच नव्हे तर सोलापुरातील प्रत्येक झोनमध्ये अनेक अडचणी, समस्या आहेत. मात्र याची कसलीही दखल न घेता फक्त चालढकल केली जात आहे. याला जबाबदार कोण? आयुक्त सचिन ओंबासे हे जनहितार्थ काम करतात, पण त्यांच्या कामांना गालबोट लावण्याचं काम उपायुक्त आशिष लोकरे करतात. आशिष लोकरे हे जनतेच्या बाजूने नसून फक्त गुंड, राजकीय नेते, खासदार, आमदार व ठेकेदार, एजंटच्या बाजूने उभे राहतात. त्यांचीच सर्व कामं करतात. सर्वसामान्यांचे विषय बाजूला ठेवून पैसेवाले, गुंड, नेते, उद्योगपतींचं काम करण्यावर लोकरे यांचा जोर आहे. आशिष लोकरे सोलापूर महानगरपालिकेत रुजू झाल्यापासून एकाही सर्वसामान्य नागरिकांचं काम केलं नाही. सोलापूर शहरातील 70 ते 80% जनता जनहितार्थ न्याय मागण्याकरता मनपाच्या दरबारात येतात. मात्र लोकरे सर्वसामान्य लोकांना न बोलावता गुंडांना, नेत्यांना, उद्योगपतींची तोंड बघून आता तू ये, नंतर तू ये असं म्हणून फक्त मोजक्या लोकांना जनता दरबारात बोलण्याची संधी देतात व त्यांचं काम मार्गी लागतात. या सर्व प्रकारामुळं आयुक्त सचिन ओंबासे हे सतत उपायुक्त आशिष लोकरेंवर भडकत आहेत. आशिष लोकरेंना हे स्वतः आयुक्त असल्याचं वाटत आहे व ते तसे वागत आहेत. मात्र आयुक्तांचं काम सर्वसामान्य जनतेला न्याय द्यायचं असतं. मात्र हे स्वतःला आयुक्त समजणारे लोकरे फक्त पैसेवाले, धनदांडग्या लोकांची कामं करत आहेत. मात्र तरीही लोकरे यांच्यावर कोणतीही कार्यवाही होत नाही. सचिन ओंबासे आयुक्त असून सुद्धा लोकरे यांना का घाबरतात असा सवाल जनतेतून उपस्थित केला जात आहे. मनपाच्या जनता दरबारमध्ये सामान्य जनता आपल्या विविध मागण्या घेऊन न्याय मागण्याकरता येते. इकडे उपायुक्त आशिष लोकरे यांच्याकडून दिवसेंदिवस दलाल एजंटांमार्फत आलेली कामच केली जात आहेत. पुढाऱ्यांना, माजी नगरसेवकांना, गुंडांना, नेत्यांना अगोदर बोलावून फक्त त्यांच्याच मागण्या पूर्ण केल्या जातात. उपायुक्त आशिष लोकरे यांच्या वर्तवणुकीवर सोलापुरातील 10 लाख जनतेतून निषेध केला जात आहे. आयुक्त, उपायुक्त साहेब, तुम्ही 10 लोकांचे प्रथम नागरिक आहात, याचा थोडा विचार करा आणि त्यांना न्याय द्या. जनता दरबारमध्ये तासनतास न्यायाच्या प्रतीक्षेत ताटकळत थांबलेल्या जनतेला न्याय द्या, एवढीच मागणी जय होच्या माध्यमातून जनहितार्थ केली जात आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.